हॅलो, मी रोहिणी. बघा, आपण आपल्याला शांततेत आयुष्य जगायचं आहे, त्यासाठी आपण काही 10 गोष्टी बघत होतो, ज्या बौद्ध तत्त्वज्ञानात म्हणजे ते 10 घटक अशा आहेत आणि त्यानुसार आपण ते आपल्या आपल्या लाईफमध्ये आपण ते घेणार होतो. त्यातले 3 मी तुम्हाला सांगितले, पुढचे 3 मी आज सांगते तुम्हाला. त्यातलं चौथं जे आहे ते आहे दुःख. दुःख अर्थातच जे कोणालाही नको हवं असतं, पण बघा, कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नाही आहे. जसं आपण आनंदाचे क्षण खूप छान प्रकारे आपण एन्जॉय करतो, खूप हसून खेळून सगळं ते आपण ते लाईफ ते जगतो, ते क्षण आपण वापरतो, घालवतो. तसंच आनंद विरून गेल्यानंतर जे येतं ते दुःख. मग हे दुःखसुद्धा ही एक भावना आहे किंवा आपल्याला यातनं बाहेर पडायला पाहिजे हे आपण जाणलं पाहिजे. या दुःखाच्या पुढेही आपल्याला भविष्य आहे आणि हे दुःखाचं मूळ कुठे आहे, हे आपल्याला का होतंय. म्हणजे एक सिंपल एक लहान शाळेतल्या मुलीचं मी तुम्हाला उदाहरण देते की त्या मुलीचं शाळेतून आल्यानंतर घरी पोट दुखत होतं. पोट दुखत होतं म्हणून तिने आईला सांगितलं, माझं पोट दुखतंय. आईने प्रेमळपणे तिला फक्त एकच प्रश्न विचारला, शाळेतून घरी येताना काय खाल्लेलंस? मग तिने सांगितले, शाळेत तिला भेटलेल्या रस्त्याच्या गाडीवरती काय काय गोष्टी होत्या त्या तिने खाल्ल्या होत्या आणि म्हणून कदाचित तिला ते मोशनचा त्रास सुरू झाला होता. म्हणजे काय, तिने ती गोष्ट खाल्ली नसती तर तिला तो त्रास झाला नसता. आणि दुःख म्हणजे ते तिला ते त्रास होण्याचं कारण कुठे होतं? बाहेरचं खाणं. आपल्याला सुद्धा जेव्हा दुःख होतं, कुठेतरी आपण अटॅच झालेलो असतो, काहीतरी आपण चुकीचं काम केलेलं असतं, कुठेतरी आपण चुकीचं उद्योग करून बसलो असतो. कधीतरी आता आपल्या हातातनं काही चूक झाली असेल पण ती आपण ॲक्सेप्ट करत नसतो. कुठल्या तरी गोष्टीत, कुठल्या तरी मोहात आपण अडकलेलो असतो. आपण शोधायचं आहे की हे दुःख ह्याचं मागचं कारण काय आहे, आपल्याला हे दुःख का झालंय. जेव्हा आपण हे समजणार की मला हे दुःख का होतंय, तर त्यातनं आपण बाहेर पडूच नाही शकत. नुसतं अरे यार मलाच हे होतंय, मीच का, मलाच का व्हायला पाहिजे. मग आता जर ज्यावेळेस आपल्याला ही भावना येते, आपल्यासोबत हे काही घडतंय, तर ह्याचं कारण शोधा, मूळ कारण शोधा आणि पुढचं जीवन सुरू करा. तिथे थांबून न राहता किंवा तिथे काही निराशाजनक आपल्यासोबत काही गोष्टी घडतायत ह्याचं दुःख व्यक्त न करता उठा आणि पुढचं आयुष्य जगायला सुरुवात करा. साहजिकच आहे, आपण शांत राहणार आहोत. ठीक आहे.
बघा, बौद्ध धर्म किंवा हे तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं माहिती आहे का? दुःखांपासून पळून जाऊ नका, ते तपासा, त्याचं मूळ कारण शोधा आणि त्यातनं बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करा, सराव करा. आणि ते मार्गसुद्धा त्यांनी दाखवलेले आहेत. म्हणजे समजा जी हव्यास आहे, काही गोष्टींचा आपल्याला हाव आहे किंवा काही गोष्टींमध्ये मन अडकले, या सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठी याच्यामध्ये खूप छान छान काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. सध्या तरी आपण हेच करू शकतो, मूळ कारण शोधून त्यापासून बाहेर पडू शकतो. पुढची लेवल जर तुम्हाला करायची असेल तर त्यामध्ये तुमचे चांगले सम्यक विचार आहेत, म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग आहेत, ते सुद्धा आपण अंगीकारले ना तरी आपल्याला कोणत्याही गोष्टीचा त्रास म्हणून काही होत नाही. आपण आपली प्रज्ञा किंवा आपल्या आतमध्ये असणारं ज्ञान हे जागृत करतो. समोरच्या वस्तूकडे किंवा समोरच्या गोष्टीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो. आपल्या स्वतःमध्ये काही बदल होत असतात, जेणेकरून आपल्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी करण्याची बुद्धी येत नाही. त्यामुळे आता दुःखाला ओळखा आणि दुःख करत न बसता पुढे पुढे चालत राहा आणि शांत राहा. म्हणजे शांततेत तुम्ही आयुष्य जगूच शकता. त्यानंतर येते ती मेत्ता. मेत्ता हा पाली शब्द आहे. साध्या सोप्या मराठीत सांगते तुम्हाला, प्रेम, करुणा, दया, माया समानार्थी शब्द आहेत. मेत्ता बघा, आपण आपल्यासाठी मैत्रीची भावना तर करतोच. आपण असं कधी म्हणतो का, मी किती कुसकी आहे, मी किती हे, असं नाही म्हणत. आपण आपल्याविषयी खूप चांगलंच म्हणतो. तीच आपली भावना जी असते ना, ती आपल्यासाठी तर आहेच, पण आपल्या मनात इतरांसाठी सुद्धा जेव्हा जागृत होते ना, ती मेत्ता, ती मैत्री, दया. मग ही समजा आपला कोणी द्वेष करत असेल, राग करत असेल, त्याच्याविषयी सुद्धा आपण ही मेत्ता, मैत्री भावना जर आपल्या मनामध्ये आणली ना, तर आपलंच कष्ट कमी होणार आहे, आपलाच मानसिक त्रास कमी होणार आहे. आपण समोरच्याला मैत्री, करुणा अशी देतो ना, जेव्हा मैत्री भावना देतो तर सुरुवातीला त्याचा राग असू शकतो त्याला, पण कालांतराने त्याच्यात काही बदल होतात आणि त्याच्याकडून सुद्धा आपल्याला मैत्री भावनाच भेटते. एक छान असं आहे मेत्ता भावनाचं मेडिटेशन आहे. याच्यामध्ये तुम्हाला मेडिटेशन थ्रू किंवा मेडिटेशनने आपल्याला समोरच्यांविषयी, इतर प्राणीमात्रांविषयी, फक्त माणसंच नाही, आपल्या आजूबाजूचा परिसर, प्राणीमात्रांविषयी, पुन्हा फक्त आपल्या घरापुरतंच नाही किंवा आपल्यापुरतंच नाही, तर पूर्ण आपल्या सभोवताली असणाऱ्या समाजाविषयी, सगळ्यांविषयी आपल्याला मैत्री द्यायची आहे किंवा त्यांच्याविषयी चांगलं मैत्री भावना सोडायची आहे, प्रेम द्यायचं आहे.
हे एक मेडिटेशन आहे, मैत्री भावनेचं मेडिटेशन. ते सुद्धा छानपैकी केलं तर आपल्याला आपल्या मनाला खूप शांतता भेटते. तर बघा, आता समोरचा जर आपल्याकडे धावून आला, रागारागात आला, ऑफिसमध्ये भांडण झालं, मनातून आपण त्यांना मैत्री भावना द्यायची. आपल्याला शांत शांत जगायचं आहे ना, मग मैत्री भावना, प्रेम भावना त्याला द्यायची. दिली दिली दिली, पास ऑन झाली त्याच्याकडे. दुसऱ्या दिवशी तो म्हणेल, अरे बापरे, मी ह्याच्याशी इतकं वाईट वागले, इतकं वाईट वागले, मी भांडले हे ते, आणि त्यांनी मला किती छान प्रकारे प्रेमाने मला छान ग्रीट केलं किंवा छान हे केलं. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही फक्त सोमवारचं म्हणते, तुम्ही फक्त त्यांना गुड मॉर्निंगने जरी सुरू केली ना, छान प्रकारे तुमची पुढचे पण दिवस ते छानच घालवणार. तुमच्यामध्ये मैत्री होईल. हे फक्त ऑफिससाठीच नाही, आपले शेजारी पाजारी कोणी असेल का, आपल्याला फक्त राग रुसवा मनात न धरता आपल्याला मित्रता द्यायची आहे, मित्रता जागवायची आहे. कशाला कोण आपल्याशी भांडण करते? आणि जर भांडणं होणारच नसतील किंवा राग रुसवे जर होणारच नसतील, का आपण अस्तव्यस्त जीवन जगतोय? आपण शांतच जगणार आहोत ना, ठीक आहे. त्यामुळे आता एक तर आपल्याला <clears throat> काय द्यायचे आहे, दुःख, हे दुःख समजून बघायचं आहे, घ्यायचं आहे आणि तिथून बाहेर पडायचं आहे, त्याचं कारण बघायचं आहे आणि मैत्री भावना द्यायची आहे समोरच्याला. मग तो आपला दुश्मन का असेना, ठीक आहे. बघा, त्यानंतर जे आहे सहावं, ते आहे करुणा. आता तुम्ही म्हणाल मैत्री म्हणजे मेत्ता भावना आणि करुणा एकच आहे, तर तसं नाही आहे. मेत्ता भावना जेव्हा आपल्यामध्ये जागृत होते, मैत्रीची भावना जेव्हा जागृत होते ना, तर तिचं सक्रिय रूप जे आहे ते आहे करुणा. सक्रिय का म्हणते मी? कारण का, समजा एखादा गरीब माणूस बिचारा त्या झाडाखाली बसलाय कुडकुडत किंवा पावसामध्ये भिजतोय, तर माझ्या मनात त्याच्याबद्दल मैत्री भावना जागृत झाली आणि पुढची स्टेप मी काय घेतली की त्याला आता एका छताची गरज आहे. एक तर छत्री, जर थंडीत असेल तर त्याला स्वेटर हवं आहे किंवा चादर हवी आहे. मग माझ्यामध्ये जागृत झालेली मैत्री भावना मला काय सांगते? करुणा करायला सांगते आणि मी त्याला एक छत्री किंवा त्याला जी गरज आहे चादर, स्वेटर हे देते. ही झाली करुणा. हे त्याच्यावर दया आली आहे म्हणून नाही देते, तर मला फील झालंय की बिचारा थंडीमध्ये कुडकुडतोय किंवा पावसामध्ये भिजतोय, आजारी पडू शकतो.
त्याला ह्या गोष्टीची गरज आहे आणि माझ्याकडे ती अवेलेबल आहे किंवा मी ती देऊ शकते त्याला, आणि मग मी त्याला ती दिली आहे. ही झाली करुणा. ठीक आहे. मग ही करुणा जी असते ना, ही करुणा आपल्यामध्ये रुजली पाहिजे. बघा, जेव्हा आपण एखाद्याला मदत करतो किंवा त्याचं काहीतरी छान चांगलं असं योजतो मनामध्ये ना, आपल्याला हे करुणाभाव जेव्हा जागृत होतो तेव्हा ह्याचं जे फळ असतं हे जास्त करून आपल्याला भेटत असतं. आपल्यामध्ये त्या चांगुलपणाचा जेव्हा विचार रुजतो ना, तेव्हा ही करुणा जागृत होते. ही मैत्री भावना रुजल्यानंतर, तो चांगुलपणा आल्यानंतर आपण म्हणजे एकदम अनपेक्षितपणे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडनं त्या होतात आणि आपण त्यासाठी तत्पर होतो. बघा, करुणाभाव हा बौद्ध धर्मामध्ये कसं असतं की करुणा म्हणजे कोणासाठी काहीतरी करण्याची इच्छा आपल्यामध्ये प्रकट होते. हे सगळ्या बाबतीत होऊ शकतं. मी प्रत्येक वेळी असं म्हणते कारण का मी या गोष्टींचा अभ्यास केला होता आणि मला ह्या गोष्टी खूप प्रकर्षाने जाणवल्या. अजून मला ह्याच्यामध्ये समजा ह्याच्याशी रिलेटेड म्हणजे समजा मी जैनिझमचा अभ्यास केला तर त्यात पण काही अभ्यास असतील, मी हिंदुइझमचा अभ्यास केला तर त्यात पण काही गोष्टी असतील. मी ह्या गोष्टीचा अभ्यास केला बुद्धिझमचा, त्यामुळे मला यातनं ज्या काही गोष्टी शिकायला भेटल्या त्या मला मानवतेच्या खूप जवळ नेणाऱ्या होत्या आणि मला असं वाटतं, त्यामुळे मी हे तुम्हाला एक्सप्लेन करते. आणि खरंच हे भाव आपल्यामध्ये जेव्हा जागृत होतात ना, आपल्यामध्ये असणारं अग्रेसिव्हनेस जो असतो ना तो शांत होतो, कामनेस येतो. आणि मला असं वाटतं की हा आलाच पाहिजे. आता हे जे धावपळ सुरू आहे, मी सतत हेच म्हणते की धावपळ, आणि ही धावपळच आहे ना. गावाकडनं आलाय माणूस मुंबईमध्ये शहराकडे, कशासाठी? पोटापाण्याचा विचार करण्यासाठी, आणि त्याच्यासाठी तो धावतोय, पैसे कमावतोय. पण याच्यासोबत त्याने स्वतःला सुद्धा जपलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रेसिव्ह राहून नाही चालणार. आणि आपला स्वतःचं म्हणजे आपण जर हा जन्म घेतलाय तर आपल्याला आपल्या पुण्यकर्म कमवायचं आहे, आपल्याला पुढे जाऊन सुगतीला जायचं आहे, हा पण विचार आपण करायला पाहिजे. नुसतं सकाळी उठा, संध्याकाळी जा, असं घरी या, पैसे कमवा, झोपा, हे स्वतःला वेळ कधी देणार आपण? आपण हा जो आपल्याला एक मनुष्याचा धर्म भेटला, हा भेटलाय, जन्म भेटलाय, तर आपल्याला हे पाप पुण्य आपण जे करतोय याचं पण काही ताळतंत्र ठेवायला हवंय ना आपल्याला. आपल्याला शांत राहायचंय, अग्रेसिव्ह नाही राहायचंय. माझ्या मनात त्याच्याविषयी आलेली जी इच्छा होती करुणेची, ती प्रकट झाली.
आपल्याला हेच ठेवायचं आहे सतत मनामध्ये. मी नाही म्हणत की तुम्ही दानधर्म करत रोजच करा. आपल्या कुवतीनुसार किंवा आपल्याला जे जमणार आहे तेच आपण करायचं आहे. आपल्या हातामध्ये जी गोष्ट आहे आपण हे करू शकतो ती आपण 100% करायची आहे. त्यासाठी कोणाची वाट बघण्याची गरज नाही, कोणाचा विचार करण्याची गरज नाही. आपल्याला वाटतंय मी ही गोष्ट स्वबळाने करू शकतो तर ती करायची आहे. कोणाला मदत करायची आहे, कोणाचं काही नुकसान झालंय ते भरून द्यायचं आहे, करा ना तुम्ही. याने आपल्या मनाला शांती भेटणार आहे आणि आपल्याला एक वेगळा आल्हाददायक काय वाटतो आनंद भेटतो.